मित्रांसोबत पोहायला गेल्या आणि नको ते झाले. तलावात बुडून बारा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू. जालन्यातील लालवाडी तांड्यातील दुर्दैवी घटना. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील लालवाडी तांडा शिवारातील गट क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील पाझर तलावात मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या बारा वर्षीय चिमुकल्याचा पाझर तलावाच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडली. यामध्ये पाझर तलावात बुडून मृत्यू झालेल्या चिमुकल्याचे नाव रणवीर विलास राठोड, वय बारा वर्ष असे आहे. रणवीर राठोड हा सहा इयत्ता सहावीचा विद्यार्थी. शाळेत खेळ मैदानात व अभ्यासात सुद्धा हुशार असलेला हा विद्यार्थी शाळेच्या दुपारच्या सुट्टीमध्ये शाळेला दांडी मारून रणवीर व त्याचे दोन ते तीन मित्रांनी पाझर तलावात पोहण्यासाठी तलाव परिसरात आले. मात्र या चिमुकल्यांना पाण्याचा अंदाज आला नाही व रणवीर पाण्यात बुडाला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या चिमुकल्यांनी व काही नागरिकांनी आरडाओरड केली व त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरले. घटनेची माहिती मिळताच गावातील तब्बल वीस ते पंचवीस तरुणांनी तलावात उतरून शोध मोहीम सुरू केली. त्याचबरोबर अंबड नगर परिषदेच्या बचाव पथकाला पाचारण करण्यात आले. दुपारपासून सुरू असलेली मोहीम संध्याकाळपर्यंत चालली आणि शेवटी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी रणवीरचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. शाळेच्या युनिफॉर्ममध्ये आपल्या भविष्याचं सोनं करण्यासाठी गेलेल्या आपल्या चिमुकल्याला पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला बघून आई वडिलांनी एकच टाहो फोडला. त्यांच्या टाहोने संपूर्ण अंबड शहरासह लालवाडी परिसरात वासवाच्या नागरिकातील डोळे पाणावले. सदर चिमुकल्याला अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी मृत घोषित केले. सदर घटनेची नोंद अंबड पोलीस ठाण्यात घेण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. यात पोलीस उपनिरीक्षक भगवान नरवडे, डोईफोडे मेजर व त्यांचे सहकारी ग्राम महसूल अधिकारी गोसावी, ग्रामसेवक विशाल नरोडे, गावचे सरपंच डॉक्टर उमेश चव्हाण यांच्यासह शेकडो गावकरी उपस्थित होते.